आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी असणार आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात आली आहे की फक्त आपल्याला हे काम करायचे आहे, ते कोणते काम आहे आणि त्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात आलेली आहे. तर तारीखसुद्धा डिक्लेअर झालेली आहे, आपण तारीखसुद्धा बघून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांना, अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीसाठी केवळ 1851 कोटी रुपयांची तरतूद केली जाईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत जाहीर केले आहेत. विधानसभेत विरोधी पक्ष आणि सत्ताधारी या दोघांनाही शेतकऱ्यांना संकटाबाबत प्रस्ताव मांडला होता. या विषयावरती लक्ष वेधताना मुख्यमंत्री शिंदे यांनी भातविषयी साठी पूर्वीच्या 15,000 रुपयांऐवजी 20,000 रुपये प्रति हेक्टर रक्कम वाढवण्यात आली आहे. फक्त या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. ते पुढे म्हणाले की शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सची पुनर्रचना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी या पोर्टलच्या आगामी शुभारंभाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. यामुळे 6,500 कोटी रुपयांचा कर्जमाफीची सोय होणार आहे. तर यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली की त्यांच्या वेळेस केवळ या 1 रुपयाचा पीक विमा देण्याचा निर्णय घेतला असून परिणामी या विम्याचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत 1,177% वाढ झाली आहे. पीक विमा योजनेत 170 लाख शेतकऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला आहे, ज्यासाठी राज्य सरकारने 5,174 कोटी रुपयांच्या बजेटची तरतूद केली आहे. विमा कंपन्यांनी 2,121 कोटी रुपयांचा आगाऊ भरण रक्कम मंजूर केला आहे. 1,217 कोटी रुपयांचे आगाऊ वाटप करण्यात आल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. या भाषणादरम्यान त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका केली. आम्ही धरणावर जाऊन पाहणी करतो, आम्ही घर बसून फेसबुकवर थेट प्रक्षेपण करत असले नाही. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे प्राथमिक पंचनामे सुरू आहेत. आतापर्यंत 32 पैकी 26 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. मात्र परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या चंद्रपूर या 6 जिल्ह्यांमध्ये पंचनामे अद्याप प्रलंबित राहिले आहेत. आतापर्यंत 9,75,059 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. त्यासाठी सुमारे 2,000 कोटी रुपये मदत देण्यात येणार आहे. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर ही मदत DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाईल, असे मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले आहे. शिंदे कालबाह्य घोषणाबाजी आणि आकड्यांवरती फेरफार करून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देण्याचे टाळत आहेत. आगाऊ पैसे देण्याच्या बहाण्याने शेतकऱ्यांना पीक विमा नाकारण्यात आला. आता शेतकऱ्यांना 1,553 कोटी रुपयांची आगाऊ रक्कम देण्यात आल्याचा दावा केला जात आहे. ही रक्कम आजवाजी मानली जात आहे. तर मुख्यमंत्री, कृषीमंत्री आणि मंडळासह सरकारच्या शेतकऱ्यांप्रती असलेल्या संवेदनशील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे, असे विरोधी म्हणत आहे.